नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांत विशेष रेसिपीजमध्ये आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत अशी तिळगुळाची पोळी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाची पोळी करण्यासाठी आधी आपण कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे ताटामध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपण चाळून घ्यायचं आहे. घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि 1 टेबलस्पून बेसन. बेसन घातल्यामुळे पोळी एकदम खुसखुशीत अशी होते. हे कोरडे जिन्नस आधी आपण चांगले मिक्स करून घेऊयात. इथे एका तडका पॅनमध्ये मी आता 1 टेबलस्पून तूप गरम करायला घेते. तूप आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. मी कमी प्रमाणात गुळ पोळ्या करते म्हणून मी तुपाचं मोहन वापरते, नाहीतर तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता. आता हे कडकडीत तुपाचं मोहन आपल्याला पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आधी आपण चमच्याने मिक्स करून घेऊयात. जास्त प्रमाणात गुळ पोळ्या करायच्या असतील किंवा जास्त दिवस टिकवायच्या असतील तर आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे, कारण तुपाचा वापर केला आणि जास्त दिवस पोळ्या त्या ठेवल्या तर त्याचा तुपकट असा वास येतो. त्यामुळे आपल्याला जास्त करायच्या असतील तर तेलाचा वापर करायचा आहे. मी हे मोहन चांगलं चमच्याने लावून घेतले. आता हाताने चांगलं पिठाच्या प्रत्येक कणाला हे मोहन लावून घ्यायचंय. कडकडीत तुपाचं मोहन चांगलं मी पिठाला लावून घेतलेलं आहे. मोहन लावल्यावर अशा प्रकारे मूठ वळली पाहिजे. थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला आता ही घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. गुळपोळीसाठी आपण गुळाचा वापर करणार आहोत म्हणून आपल्याला कणिक घट्ट मळायची आहे. अशा प्रकारे मी घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. याला थोडंसं आपण तूप लावून घेऊयात. तुम्ही तेल लावत असाल तर तेलच लावा. आता आपण ही कणिक मुरण्यासाठी 15 ते 20 मिनिटं ठेवून द्यायचे झाकून. कणिक आपली भिजते तोपर्यंत आपण सारण करून घेणार आहोत. सारण बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात आपण. 1 वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत. तीळ गावरानच शक्यतो वापरायचे आहेत कारण ते चविष्ट आणि पौष्टिक असतात. अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत.
पाव कप बेसन घेतलेला आहे, 1.5 कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि इथे 4-5 हिरव्या वेलची सोलून घेतलेत आणि जायफळ किसून घालायचे आपल्याला. इथे मी एक जाड तळ असलेली कढई गरम करून घेतलेली आहे आणि गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे. आणि इथे आपण आता तीळ भाजून घेणार आहोत. तीळ आपल्याला खमंग असे चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे. आता आपण हे किसलेलं सुकं खोबरं खरपूस रंगावर भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, सर्व जिन्नस लो टू मीडियम गॅसवर भाजायचे आहेत. फास्ट गॅसवर भाजले तर ते एकदम काळपट होतात. आता आपण बेसन भाजून घेणार आहोत. बेसन पण आपल्याला मंद गॅसवर चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बेसन घातल्यामुळे सारण खमंग तर होतच, पण सारणाला बाइंडिंग पण छान येतं आणि त्यामुळे सारण पोळीतून बाहेर येत नाही, म्हणून बेसनाचा वापर तुम्ही अवश्य करा. सुकं खोबरं, तीळ आणि बेसन आपण खरपूस भाजून घेतलेलं आहे. शेंगदाणे माझ्याकडे भाजलेले होते, तुम्ही जर कच्चे शेंगदाणे घेतले तर ते भाजून घ्या. आता हे सर्व जिन्नस आपण थंड करून बारीक करून घेणार आहोत. भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेले सुकं खोबरं आणि तीळ आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. शेंगदाणे वेगळे बारीक केलेत, कारण शेंगदाणे पटकन बारीक होत नाहीत आणि जर आपण एकत्रच बारीक केलं तर ते शेंगदाण्याचे मोठे तुकडे राहिले तर गुळपोळी फाटू शकते, म्हणून आधी आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आणि मग सुकं खोबरं आणि तीळ बारीक करून घ्यायचे. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊयात. इथे मी एक मोठा बाउल घेतलाय, त्यात आपण सर्व जिन्नस काढून घेऊयात. सुकं खोबरं आणि भाजलेलं तीळ, शेंगदाण्याचं कूट, भाजलेलं बेसन, हे 4-5 वेलच्या सोलून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ असला तरी सुद्धा मीठ घातल्याने त्याची चव अजून वाढते. आणि आपण गूळ घालणार आहोत म्हणून थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. तर हा बारीक केलेला गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यावर सर्व आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे जे गुळाचे खडे आहेत थोडे छोटे छोटे ते पण बारीक होतील. तीळ, शेंगदाणे, खोबरं यांचं तेल असं रिलीज होईल, त्यामुळे असं व्यवस्थित असं सारणाला बाइंडिंग येईल. सर्व जिन्नस आपण मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असं बाइंडिंग आलेलं आहे.
आता आपण तिळगुळ पोळी करायला घेऊयात. सारण होईपर्यंत पीठ पण आपलं छान भिजलेलं आहे. थोडंसं एकसारखं करून घेऊयात. आता आपण याचे एकसारखे मोठ्या लिंबा एवढे गोळे करून घेऊयात. गुळ पोळी करण्यासाठी मी इथे एक गोळा घेतलेला आहे आणि हा गोळा आपल्याला कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे. ह्या गोळ्याची आपल्याला अशी एक वाटी करून घ्यायची आहे, जशी आपण पुरणपोळीसाठी पुरण भरण्यासाठी करतो त्या पद्धतीने. मधला भाग जाड ठेवायचा आहे आणि कडेने एकदम असं प्रेस करून पातळ करायचं आहे. अशा प्रकारे उंडा करून घेतलेला आहे. त्यात आता आपण हे सारण भरायचं आहे. सारण जास्तीत जास्त भरायचं, थोडंसं प्रेस करायचं आणि साईडने असं प्रेस करत करत बाजूच्या कडा वरती आणायच्या. सारण वरती यायला लागलं तर मध्ये मध्ये प्रेस करायचं त्याला खाली आणि अशा प्रकारे कडा मध्ये आणून त्याला आपण जॉईन करायचं आहे आणि अशा प्रकारे मोदकाचा शेप द्यायचा आणि इथे मध्ये थोडंसं आपल्याला असं पॅक करून घ्यायचं. ज्यांना सारण भरण्याची ती पद्धत अवघड वाटत असेल त्यांच्यासाठी मी दुसरी अजून एक पद्धत सांगते. कणकेचा गोळा घेऊन पिठात घोळवायचा आहे आणि थोडीशी पोळी लाटून घ्यायची. आणि मध्ये सारण भरून घ्यायचं, जसं आपण गव्हाच्या पिठाचे मोदक जसे बनवतो त्या पद्धतीने. आणि बाजूच्या कडा अशा घेऊन मोदकाप्रमाणे अशा वरती एकत्र करायच्या. सारण प्रेस करायचं मध्ये वर येत असेल तर, आणि अशा प्रकारे मोदक बनवायचा. आणि हे एक्स्ट्रा पीठ आहे ते मध्ये प्रेस करायचं आणि हाताने आधी सर्व बाजूनी सारण पसरवून घ्यायचं, म्हणजे सारण कडेपर्यंत लागतं. असं केलं नाही तर सारण कडेला लागत नाही आणि मध्येच फक्त सारण राहतं. आता आपण ही पोळी लाटून घेऊयात.
गुळपोळी आपली लाटून झालेली आहे आणि इथे मी तवा पण मध्यम गॅसवर गरम करून घेतलेला आहे. आणि थोडंसं आपण तव्याला तूप लावून घेऊयात, पोळी चिकटू नये म्हणून. आणि जी पोळीची कोरडी बाजू आहे ती आपल्याला खालच्या बाजूने टाकायची आहे, कारण ओलसर बाजूने आपण जर पोळी खालच्या बाजूने टाकली तर ती तव्याला चिकटू शकते. तुम्ही बघू शकता पोळी लगेचच भाजली. गुळ पोळ्या भाजायला वेळ लागत नाही. आता आपण तूप लावून घेऊयात. अर्ध्या मिनिट भराच्या आतच गुळ पोळ्या भाजून होतात. परत आपण पलटून घेऊयात. दुसऱ्या बाजूने पण तूप लावून घेऊयात. पोळी आपली भाजून झालेली आहे. इथे आपण ही जाळीवर काढून घेतलेली आहे. सर्व गुळ पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि एवढं सारण पण राहिलेलं आहे. हे सारण फ्रीजच्या बाहेर 1 ते 2 महिना टिकतं. याच्या तुम्ही कधी पण गुळपोळ्या बनवू शकता. आणि आपली गुळपोळी कशी किती खमंग झालेली आहे ती तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी आपली पोळी झालेली आहे आणि सारण पण एकदम कडेपर्यंत पसरलेलं आहे. तुम्हीही संक्रांतीला अशा प्रकारे माझ्या पद्धतीने गुळपोळ्या बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशा झाल्या ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. अशाच पारंपरिक रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.